माते की.
म्हणून माईने पक्ष दिली. प्रथम आपल्याला मारुती मंदिर दिसतं आणि त्याच्याच बाजूला श्री आसरा देवीचं मंदिर आहे. भाविक आधी इथे दर्शन घेतात, मग वरती जातात. इथून खाली एक झरा कंटिन्यू चालू असतो पाण्याचा.
माझ्याबरोबर दोन मित्र आहेत माझे.
वहिनीला दाखवतो तुझी व्हिडिओ.
बघ मी आधी आहे ते पण राहून द्या.
मंदिराला जाण्यासाठी कमीत कमी साडेसातशे ते आठशे पायऱ्या चढाव्या लागतात आपल्याला. ही तुम्हाला दिसते ही उल्हास नदी, म्हणजे खाडीच येते एक प्रकारची. ही दमली वाटतं.
ती बघा, तिचा नवस आहे बघा डोक्यावर.
नको तेवढी वेळ. इथून बघ व्ह्यू प्रेरणा. ही प्रेरणा किती दमली आहे बघा. फायनली आपण मुंब्रा देवीला पोहोचलो. चला दर्शन घेऊया आधी. मंदिरात घुसताना प्रथम इथे कालभैरव देवाचं दर्शन होतं आपल्या.
तुझ्या डोंगराची सावली आम्हावरी, माझी माय मुंब्रा
प्रार्थना नवस पूर्ण करते अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे आणि याचा अनुभव भाविकांना विविध स्वरूपात येत असतो. मंदिराचं मुख्य वैशिष्ट्यांपैकी mumbradevi स्वयंभू इथे प्रकट झाली असून सोबत एकत्र नवदुर्गा असणारं देशातील एकमेव ठिकाण म्हणजेच aai mumbradevi. Shailputri, Brahmacharini, Chandraghanta, Kushmanda, Skandamata, Katyayani, Kalaratri, Mahagauri, Siddhidatri या सर्व देव्यांचं पाषाण स्वयंभू इथे प्रकट झालेलं आहे. नवदुर्गांचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला थोड्याच अंतरावर गवली दादा म्हणजे विष्णूचा अवतार आणि गाडीवाले बाबा यांचं दर्शन होतं.
माझा गवळी दादा चालला mumbradevi जतरला, माझा गवळी दादा चालला मुंब्रा.
वरतून मुंब्रा, कौसा, दिवा यांच्यामधून वाहणारी उल्हास नदी, इथं छानसा व्ह्यू आपल्याला इथून दिसतो. मोदी पडला का पाया मग?
मग झाला चांगला वाटला दर्शन.
कसा वाटला पायावरून? चांगला आला दर्शन?
हो.
काय मागलं मग?
काय मागितलं का नाही?
काय मागितलं ते सिक्रेट आहे ते आता समाज सांग.
पुढच्या वर्षी लग्न विग्न होते, पुढच्या वर्षी लग्न विग्न होते, काही वाटतं का नाही तुला?
ते वाटते पण जरा आपलं
काय
काय आपला
जाऊन द्या आता, त्या असे सोशल मीडियावर सांगायच्या गोष्टी नाही.
काय पैशाचा प्रॉब्लेम आहे?
म्हणजे
नाही नाही, पैशांचा काय प्रॉब्लेम.
इथून छानसा व्ह्यू भेटतो मुंब्रादेवीवरून.
परीक्षा
दोन्ही कामं होतात, एक दर्शन पण भेटतो आणि छानसा व्ह्यू पण भेटतो मुंब्रादेवीवरून.
दर्शन दर्शन पण भेटला
बघा कसला भारी व्ह्यू आहे.
आणि प्रेरणाला प्रेरणा भेटली.
प्रेरणाला आता घाई झाली आहे दुसऱ्या देवीचं दर्शन करायला,
मग दर्शन पण भेटलं, प्रेरणा प्रेरणा
आता बरोबर एनर्जी येईल.
आता एनर्जी
पण
आता
आली तिला.
भेटली.
तिला माहित आहे.
इथून छानसा व्ह्यू भेटतो बघा.
नाव पण म्हणून ते मंदिर आहे.
मंगळवाराच्या गोरातीला देवी आली माझे सपनाला.
आता मुंब्रादेवीवरून कुठं जायचा? मुंब्रादेवीवरून कुठं जायचा?
मुंब्रादेवीवरून आपण जाऊ मुंबादेवीला.
आता खडवली खडवली माता
खड मुंबादेवी.
मुंबादेवीला जाऊ.
मुंबादेवी.
मुंबादेवी इकडे नाही, मुंबादेवी लांब आहे जाम.
तुम्ही येताय फोन ते ए शूटिंग चालू आहे, गप्प बसा, ए शूटिंग चालू आहे.
आता भूक लागली, आता आम्ही काकड्या खातोय. तुम्ही काय खाणार आहे?
बस लिंबू पाणी मध्ये आमचं समाधान आहे.
आणि निंबू पाणी पाजला बस झाला. निंबू पाणी पाजला बस झाला आम्हाला, अजून काय नको.
डायटिंग वरती आहे तुम्ही? डायटिंग वरती आहे तुम्ही?
हा, डायटिंग वरती आहे.
हो, डायटिशियन घ्या.
हे बघा दादानी काकड्या घेतलेल्या. हे बघा दादानी काकड्या घेतलेल्या आहेत आमच्यासाठी. हा, हे लिंबू सरबत
हे लिंबू सरबत ह्याच्यामध्ये फुल एनर्जी.
एनर्जी.
भाविकांची गर्दी पाहू शकता दर्शनासाठी तुम्ही. मग खाली दर्शन झालं. मुंब्रादेवीचं दर्शन झालंय, आता आम्ही खडोली देवीला जातोय. जस्ट खडोली देवीला पोहोचलोय. आम्ही गाडी डायरेक्ट वरती आणली. खा दमली का?
शिळगावाच्या त्या डोंगरा kharvali aai ची मोठी भरा. शिळगावाच्या त्या डोंगरा kharvali aai ची मोठी भरा.
एका वर्षानं आईची एकदाच पालखी, माझ्या आईला पोटभर खाऊ द्या पोळी. माझ्या आईला पोटभर खाऊ द्या पोळी, माझ्या आईला पोटभर खाऊ द्या पोळी. दह्याची वाटी द्या गशिरा, खडवली आईची ओटी भरा. दह्याची वाटी द्या गशिरा, खडवली आईची ओटी भरा.
हे बघा, इथे खडवली देवीला सुद्धा आपल्याला छानसा व्ह्यू भेटतो बघा. आपली या साईडला mumbradevi आहे आणि इकडे खरली देवी आहे. हे बघा खरली देवीचं मंदिर.
कोणी कोणी
पिशवी वाला आपण. निघायचं? होय. खरली देवीचे दर्शन झाल्यानंतर आम्ही उत्तर शिवगावात आलो. तिथे saptshurngi मातेचं मंदिर आहे. चला आधी आपण पाया पडून घेऊया.
अंबिका धाव पावलव करीन येऊ दे गडावरी.
परत गावठी नाही आणला.